दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की राज्यामधील सत्ताधारी पक्ष असणारा शिंदे शिवसेने गटाचे मातब्बर नेते आणि राज्याचे रोजगार हमी आणि फलोत्पादन मंत्री भरतशेठ गोगावले हे आज पंढरपूरच्या दौऱ्यावर होते आणि यावेळी त्यांनी श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन घेतलं आणि यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांच्या समवेत शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार राजू खरे जे मोहोळमधले विजयी झाले आहेत ते त्यांच्यासोबत होते. खरं तर राजू खरे हे पहिल्यापासून शिवसेनेचे नेते म्हणून ओळखले जात होते, मात्र विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी पक्ष बदलला आणि शिंदे शिवसेना सोडली आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचा झेंडा खांद्यावर घेतला आणि उमेदवारी घेऊन मोहोळ मतदारसंघामध्ये विजय नोंदवला. मात्र त्यांची नाळ ही शिंदे शिवसेनेबरोबर तुटलेली नाहीये. ते आजही शिंदे शिवसेनेच्या अनेक नेत्यांबरोबर दिसतात आणि इथं येणारे जे शिवसेनेचे नेते पदाधिकारी आहेत किंवा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दौरा असला तर राजू खरे हे प्रत्येक कार्यक्रमाला आपल्याला दिसून येतात. आणि आज पत्रकारांनी जेव्हा भरतशेठ गोगावले यांना विचारलं की राजू खरे हे नक्की तुमच्या पक्षात कधी येणार आहेत, म्हणजे पुन्हा शिंदे शिवसेनेमध्ये कधी येणार आहेत, तेव्हा गोगावले यांनी स्पष्ट केलं की राजू खरे यांची जेव्हा आम्हाला गरज भासेल तेव्हा आम्ही त्याच्याबद्दल हे विचार करू. मात्र ते सध्या ज्या पक्षामध्ये ते गेले तिथून ते निवडून आले आहेत आणि हा मोठा विजय त्यांनी तिथं संपादित केलेला आहे आणि आमची शिंदे शिवसेना आणि सरकार हे त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं आहे. आम्ही त्यांना कायम सहकार्य करू. पहा काय म्हणाले भरतशेठ गोगावले.
वेळेला आम्हाला त्यांच्या मदतीची आवश्यकता वाटेल त्यावेळेला आम्ही त्यांना विनंती करू आणि ते त्यांच्या परीने, कारण शेवटी ज्या पक्षातून निवडून आलेले आहेत, ज्या लोकांनी निवडून दिले त्यांचा विचार विनिमय करणं किंवा काय, कारण असं आम्हाला वाटतंय. तुम्ही मगाशी सांगितलं जर ते दोन राष्ट्रवादी एकत्र आले त्यावेळेला राजू शेठ तो विचार करतील काय करायचं ते, आत्ताच आम्ही सांगत नाही आहे, परंतु राजू शेठने जी काही सीट निवडून आणून दाखवलं त्याबद्दल त्यांना आम्ही शुभेच्छा तर दिलेल्या आहेत आणि त्यांना जे काय आमच्यामार्फत जेवढं जे काही सहकार्य करता येईल मतदारसंघाकरता ते आम्ही करू.